मी अनिलराज मुलगे, हवामान अभ्यासक, राहणार बार्शी. उद्या सकाळपर्यंतचा हवामान अंदाज देत आहे. उद्या सकाळपर्यंत लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, यवतमाळ, वर्धा, चंद्रपूर, नागपूर, अमरावती या जिल्ह्यात तसेच बीड, बुलढाणा, अकोला, वाशिम या जिल्ह्यात काही भागात अतिवृष्टी सदृश्य पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच सोलापूर, बीड, धाराशिव, पुणे जिल्ह्यातील इंदापूर, बारामती, दौंड तालुक्यातील सांगली, सातारा, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यात अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच भंडारा, गोंदिया, गडचिरोली या जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. तसेच मुंबई उपनगरात नाशिक, धुळे, अहमदनगर, संभाजीनगर, जळगाव, पुणे जिल्ह्याच्या इतर भागात मध्यम ते मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. सदर वर दिलेल्या सर्व जिल्ह्यापैकी काही जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह व वादळी वाऱ्यासह पाऊस पडू शकतो.